मुळशीतील लवासा सिटीमध्ये पार्किंगच्या नावाखाली पाचशे रुपये घेतली जाणारी एंट्री फी बंद करण्यासाठी मुळशी तालुक्यातील उबाठा गटातील शिवसैनिक आक्रमक झाले असून पार्किंग फीच्या निषेधार्थ शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी लवासा प्रवेशद्वारावर जोरदार आंदोलन केले. ही एंट्री फी म्हणजे सामान्य जनतेची लूट असून कोणतीही सेवा न देता पैसे घेणे अन्यायकारक आहे, असा आरोप युवासेना मुळशी तालुका अध्यक्ष दत्ता झोरे यांनी केला असून यावर तोडगा काढण्यासाठी लवासा सिटी प्रशासन दासवे, भुईनी, मुगाव, कोलोशी, गडले, दुधवान, धामणहोळ, आडमाळ, पडसे आणि पातरशेत या दहा गावातील स्थानिक ग्रामस्थ यांची गुरुवारी बैठक आयोजित करण्यात आली. मात्र या बैठकीतून लवकरच निर्णय झाला नाही तर या गावातील पर्यटन नामशेष होईल. पाचशे रुपये एंट्री फीमुळे येथे पर्यटक फिरकेना असा आरोप दहा गावातील ग्रामस्थांनी आणि शिवसेना उबाठा गटाच्या शिवसैनिकांनी केलाय. तर याबाबत लवासा प्रशासनाकडून कोणतीच प्रतिक्रिया प्राप्त झाली नाही.